महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मी आता जेलमधून सुटून आलो आहे. तू जास्त उड्या मारू नकोस, नाहीतर तुला बघतो, असे म्हणून अल्पवयीन गुन्हेगाराने साथीदारांसह तरुणावर कोयत्याने वार करून त्याला जबर जखमी केले. या प्रकरणी मार्केटयार्ड पोलिसांनी तिघांना अटक केली आहे, तर सतरा वर्षाच्या अल्पवयीन गुन्हेगाराला ताब्यात घेतले. याबाबत सागर मावस यांनी मार्केटयार्ड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी आदित्य साखरे, महेंद्र आहुजी आणि विश्वास कनगरे यांना अटक केली आहे. ही घटना मार्केटयार्ड येथील प्रेमनगरमध्ये घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे मित्र महेश कुवर हे प्रेमनगर येथे आले असताना आरोपी तेथे आले. तेव्हा सतरा वर्षांचा अल्पवयीन गुन्हेगार फिर्यादीच्या मित्रास म्हणाला, मया मी आताच जेलमधून सुटून आलो आहे, तू जास्त उड्या मारू नकोस, नाहीतर तुला बघतो, असे म्हणाला. त्यावर महेश आदित्यला म्हणाला की भाऊ, तू काय म्हणतो हे मला माहीत नाही, असे म्हणताच आरोपींनी फिर्यादी आणि त्याच्या मित्राला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. फिर्यादी खाली पडले असताना विश्वास याने त्याच्या हातातील कोयत्याने फिर्यादीच्या डाव्या पायाच्या नडगीवर मारून फिर्यादीस गंभीर जखमी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे तपास करतायत.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.